Uran Ratna Puraskar 2024 आणि उपस्थित कलाकारांचा शिवसाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
काशीनगरच्या राजाच्या दरबारात भक्ती आणि पंकज वहिनी.
पंकज वहिनी, पंकज वहिनी आलेल्या आहेत.
इतकं मोठं यश मिळेल असं वाटलं होतं.
तर आता तुझा प्रश्न की यश मिळेल की नाही, यश बाजूलाच आहे, यश मिळालं यशाला.
आणि इथून पुढे आता प्रसाद घेऊन जातोय, पुढे जेवायला बोलवलं अशी अपेक्षा पकडतो आणि इथून
माझे फेवरेट कपल, कॉमेडी कपल, सगळी जण ओळखता तुम्ही, रील्सवर, युट्यूबवर बघता.
तो अच्छे दिन आए कि नहीं आए?
नाही आहे.
नहीं आए। भाभी जी 3000 तो लिया होगा, लेकिन अच्छे दिन नहीं आए।
So hello YouTubies, welcome back to Sahil and Pari's vlogs. ये हे गाईज, आज आमचा आहे डे 3 आणि हे आमचे छोटे बच्चा पार्टी बघा कसे गणपतीची मूर्ती बनवतात मातीपासून. Wow, so great. हाय करा रे. आणि हे लोक माझे सबस्क्रायबर आहेत. Wow, thank you.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रीतम दादांसाठी. आज या सोहळ्यापर्यंत त्यांची उपस्थिती लाभलेली आहे. सन्माननीय जितेंद्र शेठ गरज साहेबांना देखील विनंती आहे की आपण, जितेंद्र म्हात्रे साहेबांना विनंती आहे की आपण समोर यायचं आहे. या ठिकाणी आपला देखील सन्मान या.
मनापासून तुम्हाला गौरा गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असतानाच इथे मला घरगुती वाटलं, बँडवाले पण आपलेच आहेत, सगळी मंडळी आहे, मस्त तू प्रसाद वेगळा मिळाला, आपला दुधी हलवा त्याच्या दुधी मिळालं, हे इथे काय आलं की अतिशय वेगळंच मिळतं असं मला ऐकून होतो, परंतु आज ते अनुभवायला मिळालं. आणि 21वं वर्ष आहे, गणरायाला देखील 21 दुर्वा व्हायला जातो, त्याप्रमाणे ही पद्धत आजपासून आम्ही प्रीतम म्हात्रेंनी तरी चालू केलेली इथे येणं, ते आता पुढे मी कंटिन्यू करणार. याच्यात माझ्या मनामध्ये तरी तिल मात्र शंका नाही. आणि या राजाच्या चरणी एकच प्रार्थना करेन की सर्वांना सुखी ठेव. महिलांचा प्रश्न फार मोठा आहे, कारण महिला अत्याचार आपण बघताय, उरणमध्ये झाली घटना, आमच्या इथे न्हाव्याला सरपंच आमचे आहेत जितेंद्र शेठ म्हात्रे आहेत, त्यांच्या इथे झाली, कोपरखैरण्याला झाली. म्हणजे आपल्या या मुलींना आता बाहेर जस्ट पाठवणं देखील कठीण होऊन बसलंय. तर कुठेतरी ही आपली एकी असेल आणि महिलांनी देखील आपल्या हजबंड किंवा आपल्या भावाच्या, आपल्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून जर काम करायला किंवा कुठेही जायला पुढे आलात तर मला वाटतं या अडचणी फार कमी होतील. कारण कालच बघितलं बदलापूरच्या घटनेत त्यांचा एन्काउंटर झाला आहे, ऐकलं का तुम्ही? ही ॲक्च्युली आता हे सगळ्यांसमोर ओपन बोलू नये, परंतु बघा शिवाजी महाराजांचा काळ आठवा की त्यावेळी कोणी चूक केली ना तर महाराज कडेलोट करायचे. हे कुठेतरी ते आठवल्यासारखं झालं. आणि खरोखर जो योग्य तो न्याय किंवा योग्य तो ज्याला त्याला ज्याची त्याची सजा मिळाली पाहिजे या मताचा मी तरी आहे, चुकेल त्याला सजा झालीच पाहिजे. परंतु आज मुली या आपल्या आहेत, मुलं आहेत, लहान मुलं आहेत, हे भारताचं कुठेतरी नाव उज्ज्वल करण्यासाठी आपण शिक्षण घेऊन पुढे चाललेलो आहोत. तर कुठेतरी या सगळ्या गोष्टींची गरज आहे. मुद्दाम गणरायाचरणी मी वेगळा विषय काढला, कारण मी आधीच सांगितलं मी घरगुती याच्यात आलेलो आहे, मी इथे पाहुणा म्हणून आलो नाहीये. तर मी पुन्हा एकदा आपण आम्हाला बोलावून जो आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि इथून पुढे आता प्रसाद घेऊन जातोय, पुढे जेवायला बोलवायला अशी अपेक्षा पकडतो आणि इथून सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद दादा. आपण थोडक्यात आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. जे कपल आहे ज्यांना युट्यूब असेल, रील्स असेल, यांच्या माध्यमातून आपली एक वेगळी छाप समाजामध्ये सोडली आहे. खरं तर कार्यक्रम वेगळा होणार होता, पण घरगुती एक प्रॉब्लेम देखील त्यांच्या आहे, त्यामुळे या कार्यक्रमातून त्यांना प्रस्थान करायचं आहे. तर उरण रत्न पुरस्कारामध्ये पहिलं नाव त्यांचं आलं होतं. सगळीकडून विचारल्यानंतर की रील्स स्टार असतील तर त्यांचं नाव आधी आलं पाहिजे. तर या दोघांचंही भक्तिताई असेल किंवा पंकज दादा असेल, यांचा सन्मान उरण रत्न पुरस्काराच्या माध्यमातून आपण प्रीतम दादांनाच विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते हा पुरस्कार त्यांना समर्पित करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आपल्या घर बसल्या युट्यूबच्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून आनंद देणारी ही जोडी आहे आणि त्यांचा हा सन्मान शिवशाही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ श्री काशीनगरचा राजा यांच्या वतीनं उरण रत्न पुरस्कार देऊन हा सन्मान त्यांना समर्पित केला जातो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
तर आज आमच्या मंडपात काशीनगरच्या राजाच्या दरबारात भक्ती आणि पंकज वहिनी,
चालू आहे. पंकज वहिनी, पंकज वहिनी आलेल्या आहेत.
हा, हे मस्त झालं.
<laughs> Good good.
भक्ती वहिनी आणि पंकज दादा आलेला आहे. तर त्यांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळ आभारी आहे आल्याबद्दल.
आणि खरंच खूप चांगला म्हणजे पाहुणचार केला आणि तुम्ही सर्व बघत असाल मॅनेजमेंट, ब्रास बँड वगैरे.
काय बोलाल?
म्हणजे मी आता बरेच मंडळ फिरलोय, पण असा मॅनेजमेंट पहिल्यांदा बघितलं. असं नाही बघितलंय, पण एकदम प्रॉपर, म्हणजे जशाच तसे.
एकदम प्रॉपर आहे. Thank you, thank you. चला.
जो नवसाला पावणारा आहे, हाकेला धावणारा आहे. आपण ज्या पद्धतीने मंडळाला सहकार्य करत आहात त्यामुळेच मंडळ 21 वर्षापर्यंत हा प्रवास करू शकला. तुमचं मनापासून या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतोय. तर सर्वप्रथम या ठिकाणी आजच्या या सोहळ्याप्रती मी विद्यमान सरपंच साहेबांना विनंती करेन की या सोहळ्यामध्ये एकापेक्षा एक हे Papan patil सरांचा या ठिकाणी आपण उरण रत्न पुरस्कार देऊन सन्मान करावा. बाकीच्या सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आज सन्मान आहे, आजही त्यांची कला आपल्याला पाहायला मिळते, त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो आणि हा सन्मान तुमच्या कलेचा आहे, तुमच्यामध्ये असणाऱ्या गुणवत्तेचा आहे. असेच पुढे जात राहा, अशा संध्या अनेक कलाकारांना तुमच्या हातून लाभत राहाव्यात ही मी परमेश्वराला या ठिकाणी प्रार्थना करेन. तर Yash patil यांचा प्रवास मला वाटतं योग्य ठिकाणी चाललाय, त्यांच्यासाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनंती करेन स्वामी समर्थ बिल्डर्सचे ओनर सन्माननीय प्रणित वासुदेव पाटील यांना की आपण Yash patil यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
Attention please. Experience the sound check with three frequencies.
Uran Ratna Puraskar 2024 हा सन्मान त्यांना समर्पित केला जातो आहे.
Check frequencies.
सन्माननीय आदरणीय श्री प्रणितजी वासुदेव पाटील यांच्या शुभ हस्ते हा सन्मान त्यांना दिला जातो. तदनंतर तांडेल कपल आता सुरुवात झाली, आताच अशी उंच उंच अशी झेप घेतली आहे. अशा काही त्यांच्या व्हिडिओ व्हायरल झाल्या आहेत. मी म्हणेन की कमी वेळामध्ये मिळालेली फार मोठी प्रसिद्धी त्यांना आहे. तर या कपलचा देखील सन्मान मी आमच्या गावचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय अधिराज किशोर पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या जोडप्याचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यांची कला जर आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुंदर अशा रील्स यांच्या आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहतोय आणि त्यांचा हा सन्मान श्री काशीनगरच्या राजाच्या या राजदरबारामध्ये केला जातो आहे. सन्माननीय विद्यमान उपसरपंच अधिराज किशोर पाटील यांच्या शुभ हस्ते हा सन्मान त्यांना समर्पित केला जातोय. तदनंतर या ठिकाणी उपस्थित आमचे युट्यूबर, मी मगाशी त्यांचा उल्लेख केला, शून्यातून विश्व कसं निर्माण करावं. मला वाटतंय की माणसाला जर मोठं व्हायचं असेल तर नोकरीच नाही आणि व्यवसाय नाही, तुम्ही कुठल्याही ठिकाणी जर प्रामाणिक काम केलं ना तर तुम्ही त्या ठिकाणचे ब्रँड होऊ शकता. आज युट्यूब चालवणारे खूप आहेत, पण उरणमध्ये 2-3 जण आहेत त्यांची नाव पहिली घेतली जातात. एक Mi belpadkar, उरण करंजेकर, हे दादा देखील थोड्या वेळेत येतील, पण तत्पूर्वी आपल्या शब्दाला मान ठेवून मनामध्ये कुठलाही घमेंड न करता लगेच होकार देणारे आमचे मित्र गणेश कोळी Mi belpadkar यांचा या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी सन्मान करूया. मी विनंती करतोय सन्माननीय विनयजी भोईर यांना की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान त्यांना समर्पित करायचा आहे. Mi belpadkar यांचा हा सन्मान या ठिकाणी होतोय. Uran Ratna Puraskar 2024 हा खास सन्मान तुम्हाला या ठिकाणी समर्पित केला जातोय. फार उंचीवर गेले, म्हणजे आपली आगरी कोळी कराडी संस्कृती युट्यूबच्या माध्यमातून मासे विक्री असेल, मासे पकडणे असेल आणि ती कसे तयार व्हावे, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतात. कोळी बांधव आपल्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या या मी बेलपाळकरच्या गणेश कोळीसाठी. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित आमचे स्टेप आर्ट डान्स अकॅडमीचे चीफ कोरिओग्राफर, आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा चित्ररथ ज्यावेळेस दिल्लीच्या पथावर जातो ना, उरणकर असण्याचा अभिमान आम्हाला निश्चितपणे वाटतो. आज अनेक कॉम्पिटिशन मध्ये त्यांचं नाव आहे, अनेक ठिकाणी नाव. हा तर सरांचा खूप मोठेपणा आहे की आपण कलाकारांना या ठिकाणी पुढे आणत आहात. तुमचा या ठिकाणी सन्मान. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Uran Ratna Puraskar 2024 या ठिकाणी step art dance academy YouTube reel star या क्षेत्रामध्ये यावं असं का वाटतं?
ऍक्च्युली आता आम्ही दोघं पण जॉबला होतो आणि हे अजून पण आहेत. एक छंद म्हणून आम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर करतोय, एक आवड आणि लोकांना हसवण्याची जिद्द का नाही बाबा आपण सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म आम्ही दुसऱ्या गोष्टीसाठी नाही ॲक्च्युली चूज केला. आम्ही फक्त एंटरटेनमेंट करण्यासाठी सोशल मीडिया वापरतोय आणि चांगला प्रतिसाद मिळाला खूप लवकरच. सिरियसली खरंच thank you सर्वांचे आणि असाच प्रतिसाद राहू दे. Thank you.
Ganesh, तुमचं देखील या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतोय. आमचे मित्र म्हणजे आमच्या शाळेतल्या जुन्या आठवणी आमच्या बंधुराजा सोबत आहेत, सागर कोळी आणि त्यांचे बंधू आहेत. या क्षेत्रामध्ये इतकं मोठं प्रावीण्य मिळेल, इतकं मोठं यश मिळेल असं वाटलं होतं.
त्याबद्दल मी बोलतोच. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे म्हणजे जे तुमच्या मंडळाचे ज्यांनी आम्हाला सर्वांना इथं आमंत्रित केले त्याबद्दल सर्वांचे प्रथम आभार. तर आता तुझा प्रश्न की यश मिळेल की नाही, यश बाजूलाच आहे, यश मिळलं पाहिजे यशाला तसं नाही. ॲक्च्युली कसं असतं ना, मी जेव्हा स्टार्ट केला चॅनल तेव्हा या गोष्टीचा मी विचारच नव्हता केला की कुठं जायचं आहे आपल्याला. ते हळूहळू जसे जसे व्हिडिओ बनवत गेलो तसं तसा तो थोडक्यात म्हणजे असे छोटे छोटे सन्मान व्हायला लागले, तेव्हा खरी जाणीव झाली का कुठंतरी आपण जे करतोय, आपण जे लोकांना काय दाखवतोय, कारण आपण जे दाखवतोय ती आपली संस्कृती आहे. फिशिंग बोला, आपले मार्केट बोला किंवा आपले गाव, जी आपली संस्कृती दाखवतोय आणि त्याबद्दल नक्कीच आपला सन्मान होतोय. त्याबद्दल हळूहळू जाणीव होत गेली, म्हणून अजून इच्छा होत गेली की अजून आपण भरपूर काही केलं पाहिजे समाजासाठी. आणि माझी सर्व जे आपले युट्यूबर्स आहेत, आपले क्रिएटर्स आहेत, तर सर्वांना विनंती आहे, आपल्या समाजामध्ये आपण सगळ्यांना हसवतो, गोष्टी दाखवतो, पण काही गोष्टी अशा घडतात ज्या न्यूजवाले दाखवत नाहीत, त्या आपण पुढाकार घेऊन दाखवायला पाहिजे. भरपूर अशा गोष्टी आहेत, तर विनंती आहे. तर धन्यवाद.
यशस्वी प्रकरणामध्ये रील स्टार आणि युट्यूबर खूप होते, पण परखड मत मांडणारा युट्यूबर जर कोण होता तर Mi belpadkar होता. त्याचे व्हिडिओ मी पाहिले होते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे गणेश कोळीसाठी. Yash patil, तुम्हाला असं वाटलं का या क्षेत्रामध्ये आलं तर आपण मोठे होऊ शकतो? कधीतरी असं स्वप्नात आलं होतं?
नाही, मी तो विचार कधी केला नाही. म्हणजे व्हिडिओ टाकायची, व्हायरल होईल नाही होईल ती पब्लिकवर आहे. मग काय सोशल मीडियावर, बरोबर आहे, आहे ती टाकायची व्हिडिओ आणि गप राहायचा. पण पब्लिकने मला वाटलं नव्हतं एवढा सपोर्ट मिळेल माझ्या व्हिडिओला. भरपूर सपोर्ट केला मला, यूट्यूब असो, इंस्टाग्राम असो, आणि प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट केला मला. आणि आज तुम्ही इथे मला बोलवलं त्यासाठी खूप आभार मानतो मी.
पप्पू सर, काहीच बोलू नका, फक्त 22 वर्ष अकॅडमी चालवणं फार कठीण काम आहे. म्हणजे आपल्या घरच्या लेकींना, घरच्या मुलींना Papan patil सर एखाद्या अकॅडमीमध्ये सोडणं, 12 वाजता 2 वाजता शो संपतो, 2:30 वाजता मुलांच्या गाडीमध्ये घरपर्यंत आणणं, इतका विश्वास जर कुठल्या अकॅडमीवर असेल तरच आई वडील त्यांना त्यांच्यापर्यंत सोडत असतात. हा विश्वास तुम्ही कसा मिळवला?
पहिली गोष्ट, 22 वर्ष नाही तर 24 वर्ष झाली. यंदा जानेवारीच्या 10 तारखेला 25व्या वर्षात पदार्पण करत. पहिले मला सुद्धा छंद नव्हता डान्सचा. कॉलेजच्या टाइममध्ये डान्स फील्डमध्ये गेलो. त्याच्यानंतर ही 6वी पिढी आहे स्टेप आर्टची. आणि नितेश याला सुद्धा एक डान्सर म्हणूनच आम्ही ओळखतो. यश आहे, पप्पन आहे, दादा याचे नेहमीच आम्ही व्हिडिओ सर्व बघत असतो. त्यांच्यासमोर बोलायला मी छोटा आहे. आणि मगाशी आतिश सरांनी सांगितलं की पहिली संधी आमच्या इथून मिळाली, तर असं नाही तर आता आतिश सरांमुळे आमचे शो उठले जातात. एक आतिश सर असतील किंवा पंडित सर असतील, सुशांत पाटील असतील, की त्यांच्यामुळे आमच्या शोचा जीव जो असतो तो अँकर असतो. आम्ही जरी कुठे चुकत असो तर त्याला सांभाळण्याचं काम अँकर करतात. कारण कार्यक्रम आपला आहे तर उरण रत्नाचा पहिला पुरस्कार आतिश सरांनाच दिला पाहिजे. कारण की यशस्वीच्या बाबतीत जरी परखड मत दादानी मांडलं असेल तरी त्याच्यापेक्षा खणकर वक्तृत्व सोशल मीडियाच्या माध्यमातून आतिश सरांनी केलं. त्यांनी काशीनगरच्या राजाच्या इथं जवळजवळ 5 ते 6 वर्ष आम्ही प्रोग्राम करतोय आणि त्याची संधी दिल्याबद्दल मी सुद्धा त्यांचे आभार व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद. Papan patil सर, एकापेक्षा एक फेम म्हणजे त्या काळामध्ये पपन सरांना आपण फक्त एक बुजगावना ड्रेस घालून यायचे आणि त्या गाण्यावर नाचणारे कलाकार म्हणून ओळखायचो. पण हाच बुजगावना घालणारा कलाकार ज्यावेळी टीव्हीवर गेला आणि आपल्या उरणचं, रायगडचं नाव मोठं केलं, तेव्हा उरणकरांना त्यांच्याबद्दल अभिमान वाटू लागला. आताच्या घडीला अशोक सराफ सारख्या एका महानायकासमवेत तुम्ही चित्रपट साकार केला, कसा एकंदर अनुभव राहिला?
प्रथमतः धन्यवाद शिवसाई गणेशोत्सव मंडळ काशीनगर. खरं तर मला यंदा 25 वर्ष होत आहेत या क्षेत्रामध्ये, नृत्य क्षेत्रामध्ये, आणि माझ्या 25व्या वर्षातला हा 12वा पुरस्कार जो आता मी उरण रत्न पुरस्कार घेतोय. खरं म्हणजे रायगड भूषणला मला आणि गौरवला सुद्धा पुरस्कार पुरस्कृत केलेला आहे, पण घरच्यांनी केलेलं एखादी थाप ही खूप महत्वाची असते. तर माझा हा उरण रत्न पुरस्कार मी माझ्या सर्व शिवमुद्राच्या शिलेदारांना समर्पित करतो. आणि राहिलं या 25व्या वर्षामध्ये खरं तर मामांसोबत काय माहिती नाही, बाय लकीली भाग्य समजावं की त्यांच्यासोबत त्यांच्या मुलाचा रोल करायला मिळाला. पण त्यातल्या त्यात एक खूप कमी जणांनी पाहिलं असेल, एक 2012ची गोष्ट असावी ती, म्हणजे एकापेक्षा पण अगोदर आम्ही दबंगचं प्रमोशन केलं होतं आणि त्याच्यामध्ये नितेश दादा आणि मी एका ग्रुपमध्ये होतो आणि तेव्हा सलमान खान सोबत सलमान खानच्या राईट साईडला मी डान्स केलं होतं आणि लेफ्ट साईडला नितेश दादाने डान्स केलं होतं आणि आमच्या डान्सवर सलमान खानने ताल धरला होता. तर पुन्हा एकदा सर्वांना thank you आणि शिवसाईला पण thank you. आता आपण पण हाडामासा जरी कलाकार असलो तरी मासे आपल्याशी सुटत नाही आणि आम्ही पण ज्या वेळेस मच्छी पकडायला जातो, आमचा स्वतःचा तलाव आहे, तर छोटा मासा जरी मिळाला तरी मग सतर्कता सांगतो, बाबा बाबा केवढा मोठा मासा, कसली साईज आहे. मग मी माझ्या दादाला बोलतो, बाबा बाबा 1.5 किलोचा तरी होईल. तर ते बरं वाटतं की आपल्याच कलाकारांना आपण फॉलो करतो. आमदार विवेकानंद पाटील साहेब जर आज या ठिकाणी उपस्थित असते तर त्यांनी कशा प्रकारे वक्तव्य केलं असतं? या उरण तालुक्यामध्ये असेल, नाहीतर या पागोटे गावामध्ये असेल, मी तर म्हणतो या काशीनगरमध्ये असेल, आज या सातत्यानं अनेक वर्ष तुम्ही जे गणेशोत्सवाचे या ठिकाणी आयोजन करता, मी या सर्व शिलेदारांचं विशेष कौतुक करतोय की इतक्या वर्ष ही संस्था बाळगून आणि दरवर्षी नव्या उत्साहानं नव्या जोमानं हा जो मी गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करतो, त्यासाठी तुम्हाला विशेष शुभेच्छा देऊन सर्व नागरिकांना या ठिकाणी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि मी आत असलो म्हणून काय झालं, बाहेर आल्यावर त्याच जोमाने त्याच उत्साहाने मी पुन्हा एकदा तुम्हाला भेटेल एवढी ग्वाही या ठिकाणी देतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सतीश गावंड तर नाही आला, कारण तो गणपतीमध्ये येणार होता, पण गणपतीनंतर आलाच नाही. साहेबांचा लागत नाही आवाज, पण प्रयत्न करू.
बरं, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू भगिनी माता, अरे ते बरं, हे जयंत पाटील गृहमंत्री असताना मी त्यांना म्हटलं होतं की इतके लोंढे इकडे येत आहेत, या लोंढ्यांना म्हटलं काहीतरी करायला पाहिजे. बरं म्हणतात कसे, बरं नेहमी अक्षर चुकीचे आहे. आणि म्हणतात कसे,
कळले की काय, मला काही कल्पनाच नाही त्या गोष्टीची. बरं विचारतो आणि सांगतो.
आणि ते तिच्या ह्याला कानाचा केस सोडून बसलाय.
गंगा में स्नान करना चाहिए राज ठाकरे को. झटक बोलते आपके घर के सामने आकर के
साडे येऊन तर बघा परत घरी जातो की नाही. बरं, शत्रुघ्न सिन्हा एक चांगला माणूस आहे, चांगला अभिनेता आहे. बरं, अभिनेता चित्रपट पाहतो, पण म्हणतो कसं,
राज ठाकरे एक अच्छा आदमी है, ये है वो है, लेकिन बात है एक्सटॉर्शन की.
बरं, एक्सटॉर्शन म्हणजे कसली खंडणीची, आणि हे चालतं कुठं, तिकडे जे आहे ना युपी बिहारमध्ये.
सारे वरणवासियों को एकजुट करके एक जगह पे लाने का कार्य अगर किसी ने किया होगा तो ये काशीनगर का राजा मंडल ने किया. किया है कि नहीं?
हाँ,
मैं पूछ लेता हूँ 7.25 करोड़ जनता को, किया है कि नहीं? हाँ, ये मेरा तीसरा वचन था, मोदी 3.0. तो अच्छे दिन आए कि नहीं आए?
नहीं आहे.
नहीं आए. भाभी जी 3000 तो लिया होगा, लेकिन अच्छे दिन नहीं आए कहते हो. बोलो भारत माता की, भारत माता की. Thank you.
एकदा जोरदार सगळ्या कलाकार मूर्ती, एकदा परत एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
मोरया.
Uran Ratna Puraskar 2024 आणि उपस्थित कलाकारांचा शिवसाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या सर्वांचा लाडका राजा श्री काशीनगरचा राजा यांच्या वतीनं मन भरून कौतुक या ठिकाणी आम्ही करत आहोत. आपण वेळात वेळ करून आलात त्याबद्दल निश्चितपणे आम्ही तुमचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आभाराचे भार कशाला, धन्यवादातून वाद कशाला, आमचं मंडळ तुमचं कायमस्वरूपी ऋण व्यक्त करत राहील. खूप खूप धन्यवाद.
तर आज आमच्या काशीनगरच्या राजदरबारात Mi belpadkar यांचा आगमन झालेलं आहे.
आगमन झालेलं आहे.
बेलपाडकर उगावलाय, बेलपाडकर मावऱ्याला इथं.
यांना कोण नाही ओळखत, सगळेच ओळखता.
अरे बाबा,
वाव, काय आज तुम्ही काय बोलाल, काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव आहे. तू काय ब्लॉग बनवतोय?
येस,
नाही, असं मला वाटलं. हे मुद्दाम आहे, हे सगळं स्क्रिप्टेड आहे, असं काही नाही. काय कसे ब्लॉग बनवतो
असंच आपला फॅमिली ब्लॉग. हा
बघा, फॅमिली ब्लॉग बनवताय भरपूर. तुम्ही इकडं तिकडं जाऊन सर्च करून कोणाला कोणाला फॉलो करता, व्हिडिओ बघता. आपल्या हक्काच्या पोरी बघा, ताई माई सगळी, यांना पहिले यांना सर्च करा, यांना पहिले यांचं ब्लॉग बघा, यांचं शेअर करा. नाहीतर चायनाचं डुप्लिकेट बघून त्यांचं शेअर करता. ओरिजिनल शेअर करा, ओरिजिनल बघत जा. जशी आपली जोडी आहे ना ती असणारची ओरिजिनल, हा असे ओरिजिनल शेअर करत जा आणि सपोर्ट करा जास्तीत जास्त.
हे बघा.
दादा, माझे फेवरेट कपल, कॉमेडी कपल, सगळी जण ओळखता तुम्ही, रील्स तर युट्यूब वर बघता. काय बोलाल, कसं वाटतंय तुम्हाला?
इथे सगळ्यांनी समोर थांबायचं आहे. मी सरपंचांना देखील विनंती करेन थोडं समोर येऊन या.
इथेच करा.
आपल्या लोकांना आपल्या लोकांनीच पुढे नेलं पाहिजे.
सन्माननीय प्रणिती वासुदेव पाटील यांना देखील विनंती आहे. अधिराज किशोर पाटील, आमचे ब्रास बँड वादक यांना देखील आपण विनंती करू की आता आपण कार्यक्रम स्टेजवर करत नाही, फक्त समोरच कार्यक्रम करतोय.
आणि खरंच परी thank you तुमच्या काशीनगरच्या राजाला का त्यांनी आम्हाला आमंत्रित केला, आम्हाला उरण रत्न पुरस्काराने सन्मानित केला, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि जसा पप्पन बोलला की आपली लोक जेव्हा आपल्याला सन्मान करतात तो अभिमान एक वेगळाच असतो आणि तो आज आम्हाला खरंच प्राऊड फील करणारा मुवमेंट होता. खरंच thank you काशीनगरच्या राजाला, thank you so much.
Thank you आल्याबद्दल.
गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गुलाबाचे झाडाला काटे काटे गो,
गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गुलाबाचे झाडाला काटे काटे गो,
गणपती देवा तुझी वाट पाहते गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो,
गणपती देवा तुझी वाट पाहते गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो.
गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो, गणपती देवा तुझी वाट पाहते गो.
गुलाबाचे झाडाला काटे काटे गो, गुलाबाचे झाडाला काटे काटे गो,
पाटलांचा बैलगाडा, बुचडे पाटलांचा बैलगाडा, गाडा त्या घाटात गेला.
सोनल गरगोशी रे अंबे मा चालो धीरे धीरे.